आज आपण फणसाचे घारगे बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि मार्केटमध्ये फणसही भरपूर आले आहेत आणि माझ्या घरीही मी आत्ताच गावावरून हा फणस आणला आहे. तर हा बरका फणस आहे, तर तो चांगला पिकलेला आहे. ह्याच्यामध्ये जी बी असते ती बी म्हणजे त्याला आम्ही आठळ्या म्हणतो, त्या काढून घेतल्या आहे. आणि त्याच्यानंतर हा जवळजवळ 1 कप मी फणसाचा गर घेतला आहे. तो आपल्याला प्रथम मिक्सरमध्ये चांगला बारीक त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे ही महत्त्वाची टिप्स आहे, तुमचा घारगा व्यवस्थित फुगण्यासाठी तुम्ही जी पेस्ट कराल ती एकदम बारीक झाली पाहिजे, जेणेकरून लाटताना ते कुठेही फाटणार नाही. आता 1 कप गऱ्यांसाठी फणसाच्या मी जवळजवळ 0.75 कप गूळ घेतला आहे. तुम्ही त्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाही तर खूप ते गोड होऊन जाईल. आणि ज्यांना अगदी मीडियम गोड आवडतं त्यांनी अर्धा कप गूळ घ्या. तर आता मी हे मिश्रण दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि त्याची तो पूर्ण गूळ त्या गऱ्यांमध्ये मुरला पाहिजे, त्याचे तुकडे कुठे दिसता कामा नये, ही मात्र काळजी तुम्ही घ्यायची आहे. जर कुठे एखादा तुकडा राहिला तर तुमचा घारगा आहे तो फुगणार नाही आणि तो चपटा होईल. तर व्यवस्थित फुगण्यासाठी आणि तो नरम होण्यासाठी ही काळजी घेणे फार अतिशय महत्त्वाची आहे. तर आता मी ते थंड करून घेते आणि इथे मी एका बाउलमध्ये 1 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ आणि पाव कप मी इथे बारीक रवा घेतला आहे. तसंच पाव चमचा मीठ आहे, पाव चमचा हळद आहे. तर मी आणि थोडंसं मी इथे हे जायफळ किसून घालणार आहे, जेणेकरून आपल्या घारग्याला छान वासही येईल आणि तो खातानाही खूप छान लागेल. तर आता आपण हे सगळं साहित्य घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि नंतर आपण जे फणसाचा गर आहे आणि गूळ यांचं मिश्रण जे उकळवून घेतलं आहे, चांगलं शिजवून घेतलं आहे सॉरी, तर ते मी आता ह्याच्यामध्ये कोमटच असताना घालणार आहे. त्यामुळे कोमट कोमट त्या पिठाच्या मिश्रणामध्ये घातल्यामुळे तुमचा गरा फुगायला सॉरी तुमचा जो घारगा आहे तो फुगायला मदत होते. त्यामुळे इथे गरम असतानाच घालायचं आहे आणि चांगलं चमच्याने ढवळून मिक्स करून घ्यायचं सर्वप्रथम, कारण ते मिश्रण गरम आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र हाताने ढवळायचं आहे, कारण आपल्याला कितपत तो नरम आहे हे कळणार नाही किंवा कितपत त्याला पाणी पाहिजे हे हाताचा स्पर्श झाल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. त्याच्यासाठी मी आता हाताने हे पीठ मळून घेते आहे आणि त्यानंतर समजा लागलंच तर मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर आता आपण हे चांगलं मळून घेऊया. तुम्ही हा फणसाचा घारगा नक्की ट्राय करा, खूप खूप छान होतो चवीला आणि तुम्ही हा मुलांच्या सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहासोबत देऊ शकता, कारण आता सध्या सर्व मुलांना उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि मुलं घरीच असतात, मग त्यांना भूक लागत राहते, तेव्हा हा पदार्थ करायला काहीच हरकत नाही. शिवाय हा फणस हा एकदम उत्तम शरीराला पण उत्तम आहे. याच सीझनमध्ये फणस मिळतो, इतर वेळी आपण तो त्याचा ही रेसिपी बनवू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगेन. आता मी हे मळून जवळजवळ अर्धा तास झाकून ठेवलेलं पाणी घालून, तर ते बघा आता पूर्ण रव्याने ते पाणी शोषून घेतलं आहे. आणि ते आता मी पुन्हा थोडंसं पाणी घालून चांगलं सॉफ्ट मळून घेणार आहे. अगदी सॉफ्ट मळायचं नाही, जेणेकरून आपल्याला तो घारगा थापताना किंवा लाटताना मोडला जाईल. तर आपल्याला तो पुरीप्रमाणे लाटता येईल इतका घारगा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता मी मळताना तुम्हाला कळतच असेल ते किती सॉफ्ट हवं आहे. तर आता मी हे छान चांगलं मळून चांगलं मिक्स करून आता घेतलं आहे. आणि त्यानंतर मी ह्याला तुपाचा हात लावून मी इथे मी त्याचे छान छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. आणि गोळे झाले की आपण तो लाटून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी एकीकडे तेल तापत ठेवलं आहे, कारण तेल आपल्याला चांगलं तापून घ्यायचं आहे. आता हा गोळा झाल्यानंतर साईडला कुठेही ह्याचा ब्रेक झाला नाही पाहिजे, म्हणजे त्याला तडा नाही गेली पाहिजे, तरच तुमचा घारगा आहे तो व्यवस्थित लाटला जाईल. किंवा तुम्ही हा प्लास्टिकच्या ह्याच्यावर थापूनही करू शकता. मला हे लाटणं इझी वाटतं, पटकन होतं, त्यामुळे मी हे लाटून घेते आहे. आणि तुमचा घारगा हा फुगण्यासाठी तो अगदीही पातळ करायचा नाही, जेणेकरून तो फुगणार नाही, आणि अगदी जाडही करायचा नाही, जेणेकरून तो आतून कच्चा राहणार नाही. तर इथे मी तेल चांगलं तापून घेतलं आणि गॅस आता मीडियमवर ठेवला आहे. आणि तो घारगा घातल्यानंतर आपण जो झारा आहे तो त्याच्यावर असा दाबून दाबून त्याला फुगवायचा आहे. दाबल्याने त्याच्यामध्ये आत हवा भरली जाते आणि तो चांगला टम्म कसा फुगतो. हा बघा किती छान फुगला गेला आहे. आणि त्याच्यावरून आता थोडं थोडं असं गरम तेल सोडायचं, त्यामुळे तो चांगला भाजला जाईल, आपला घारगा आतून कच्चा राहणार नाही. तर मी आता हा छान भाजून घेणार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व घारगे भाजून घेऊया. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, खूप छान होते, अगदी पौष्टिकही आहे, मुलांनाही खूप ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपण पिठं घातली आहेत. तसंच मुलांचंही हा नाश्ता खाऊन पोटही भरलं जातं आणि मुलं हा नाश्ता आवडीने खातात. तर तुम्ही हा बघा, आता दुसराही मी घातला आहे, तोही व्यवस्थित फुगला आणि तो जाड थोडासा जाड आहे, अगदी पातळ नाही आहे. तर तुम्ही ही रेसिपी, हे जे फणसाचे घारगे आहे ते नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगायला मात्र विसरू नका. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहते आणि अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काही महत्त्वाच्या टिप्स, घारगा करताना कुठली कुठली काळजी घ्यायची. एक म्हणजे सर्वप्रथम म्हणजे तुम्ही जर गर आहे फणसाचा तो व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, तर तुमचा घारगा फुगायला मदत होते आणि गुळाचे खडे राहता कामा नये. तो घारगा थोडासा जाड, अगदी पातळही नाही अगदी जाडही नाही, असा मीडियम लाटला गेला पाहिजे, तरच तुमचा घारगा फुगायला मदत होते. आणि पुन्हा भेटूया नवीन अशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.